पाणी आणि मृत्यू हे काय आहे? बरीच लोक म्हणतील की आम्ही तर असं ऐकलंय जल एव जीवनम, आणि तुम्ही चक्क म्हणताय जल एव मरणम, तुमचं डोकं फिरलंय की काय? असं बऱ्याच जणांचं म्हणणं असेल. बरीच लोक तुम्हाला सांगतही असतील भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी पिल्याने रंग गोरा होतो, त्वचा चांगली होते, पोट साफ होतं, किडनी साफ होते आणि बरंच काही सांगत असतील. तर अशा सर्वांसाठी आज आम्ही हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत की पाणी पिण्याने शरीराला काय अपाय होऊ शकतो. तर आपण आयुर्वेद व आधुनिक विज्ञान या दोघांच्या साहाय्याने आज आपण पाहणार आहोत की पाणी पिणे योग्य आहे की अयोग्य आहे. स्वागत आहे तुमचं Dr Nagarekar या चॅनलवरती, ज्या ठिकाणी तुम्हाला शास्त्रशुद्ध अशी आयुर्वेदाची माहिती मिळणार आहे. त्यामुळे हे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि प्रत्येक वेळेला आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती मिळवा. तर आजचा आपला विषय आहे पाणी पिणे योग्य की अयोग्य. बरीच लोक तुम्हाला सांगत असतील की भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी पिल्याने त्वचेचा रंग गोरा होतो, त्वचा चांगली होते, आपण सुंदर दिसतो, पोट साफ होतं, किडनी साफ होतं आणि वगैरे वगैरे. हे योग्य आहे का? तर चला जाणून घेऊया काय योग्य आहे आणि काय अयोग्य. अतियोगेन सलिलम तृष्यतो अपि प्रयोजित प्रायती श्लेष्मत्वम ज्वरितस्य विशेषतः. हा श्लोक अष्टांग संग्रह या ग्रंथातील आहे. अष्टांग संग्रह हा ग्रंथ वाग्भटाचार्यांनी लिहिलेला आहे आणि या ठिकाणी ते सरळ सरळ सांगतात की अति प्रमाणामध्ये पाण्याचं सेवन केल्याने तुम्हाला ज्वर किंवा कफाचे असे विविध व्याधी होऊ शकतात आणि त्यामुळे तुमच्या शरीराला मोठ्या प्रमाणामध्ये अपाय होऊ शकतो. एवढं सगळं ऐकूनही बरेच जण म्हणतील की आम्हाला काय करायचंय, वाग्भटाचार्य काय म्हणतायत ते आम्ही नाही ओळखत, आम्हाला नाही माहीत अष्टांग संग्रह, आम्ही तर भरपूर पाणी पिणार. तर त्या लोकांसाठी योग रत्नाकर हे जे ग्रंथकार आहे ते म्हणतात जलाधिक्यान मनुष्याणाम आमवृद्धी प्रजायतम, म्हणजे जलाचं सेवन जास्त प्रमाणात केल्याने आमाची वृद्धी होते. आम म्हणजे काय? आम म्हणजे अपक्व असलेलं अन्न. आता तुम्ही म्हणाल आम निर्माण होतं म्हणजेच अपक्व अन्न निर्माण होतं, पाण्याचा आणि अपक्व अन्न निर्माण होण्याचा काय संबंध? तर लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण जास्त प्रमाणामध्ये पाणी पितो त्यावेळेला जठराग्नी मांद्य होतो. जठराग्नी मांद्य म्हणजेच पचनक्रिया होण्याची क्षमता ही कमी होते आणि त्यावेळेला जे काही अन्न पोटामध्ये जातं ते व्यवस्थित पचत नाही आणि अपक्व अन्न म्हणजेच आम याची निर्मिती होते. जे लोक गरजेपेक्षा जास्त पाणी पितात त्या लोकांना आळस येणे, पोट फुगणे, तंद्रा येणे असे विविध विकार होऊ शकतात. कारण यामुळे शरीरामध्ये कफाचं प्रमाण वाढतं व त्याचमुळे शरीरामध्ये जडपणा निर्माण होतो व त्यांना कुठल्याच कामामध्ये उत्साहही राहत नाही. त्यामुळे जास्त पाणी पिणं हे नेहमी टाळलं पाहिजे. पाणी हे प्रमाणातच प्यायला पाहिजे. आता या एवढं सांगूनही, एवढा रेफरन्स देऊनही बरेच जण मला म्हणतील की आम्ही आयुर्वेदाला मानत नाही, आम्हाला फक्त आणि फक्त आधुनिक विज्ञानच समजतं. तर चला त्या लोकांसाठी सुद्धा आधुनिक विज्ञान काय म्हणतं हे आपण जाणून घेऊया. ऑस्ट्रेलियामधील मोनाक युनिव्हर्सिटी या ठिकाणी एक पेपर प्रेझेंट झाला आहे. त्याच्यामध्ये त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे, drinking too much of water can kill you. म्हणजेच जर अतिप्रमाणात पाणी पिणं झालं तर ते तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्या पेपरमध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे लोक अतिप्रमाणात पाणी पितात त्यांच्या शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होऊ शकतो. म्हणजे सोडियम व पोटॅशियम यांचं जे प्रमाण असतं ते इम्बॅलन्स होऊन जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यांनी पण हेच सांगितलं आहे की पाणी पिण्याचं प्रमाण हे मर्यादित ठेवा आणि कमी प्रमाणात प्या. आता तुम्ही म्हणाल की पाणी किती पिणं योग्य आहे? मग तुम्ही एवढं सगळं सांगताय, भरपूर पाणी पिऊ नका, हे करू नका, ते करू नका, असा धोका आहे, तसा धोका आहे, पण मग पाणी नक्की प्यायचं तरी किती? तर यावरती आयुर्वेद व आधुनिक विज्ञान या दोघांचेही काय म्हणणे आहेत हे आपण जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये असं सांगतात की प्रकृती, देश यावरती अवलंबून आहे आपण पाणी किती प्यायचं. जसे की एखाद्याची प्रकृती पित्त प्रकृती असेल तर त्याला कदाचित जास्त तहान लागेल, एखाद्याची प्रकृती कफ प्रकृती असेल तर त्याला कमी प्रमाणात तहान लागेल. तसेच वातावरणाच्या बाबतीतही आहे. एखादी व्यक्ती जर हिमालयात राहत असेल तर तिथे त्याला तहान जास्त लागणार आहे का? नाही, तिथे तहान कमी लागणार. आणि तीच व्यक्ती जर वाळवंटात गेली तर तिथे त्याला जास्त तहान लागेल. ह्याचाच अर्थ काय, तर तहान जेवढी लागणार तेवढंच पाणी प्यायचं. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो ते नेहमी लक्षात ठेवा की पाणी पिण्याचे प्रमाण शरीराला ठरवू दे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित आणि योग्य प्रमाणात पाणी प्याल. म्हणजेच काय, तर तुमचं शरीर तुम्हाला सांगेल किती पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तहान लागेल त्यावेळेला तुम्ही पाणी प्या आणि पाणी ही तेवढंच प्यायचं जेवढी तहान आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी पिणं योग्य नाही. म्हणून मर्यादित पाणी प्या. आता बरेच जण असं सांगतात की 8 ग्लास पाणी प्या, 6 ग्लास पाणी प्या. आता तुम्हीच मला सांगा की प्रत्येकाची उंची, जाडी, वजन हे सगळं कमी जास्त असतं. प्रत्येकाला समान मात्रेमध्ये कसं काय पाणी योग्य ठरेल? नाही ठरणार. म्हणून असं एका साच्यामध्ये बांधून आपण पाणी किंवा अन्न नाही सेवन करू शकत. त्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाण हे तुमच्या शरीराला ठरवू द्या, शरीर जेवढं सांगेल तेवढंच प्या. आता एवढं सर्व सांगूनही बरेच जण म्हणतील की पाणी पिल्याने एवढा काय प्रॉब्लेम होणार आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, एवढं का तुम्ही ओढून ताणून सांगताय? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला भूक लागते.
भूक लागल्यावरती आपण जेवतो. आपण असं म्हणतो का की भूक नाही लागली तरी जेवा, भरपूर भरपूर खावा, भरपूर खातच राहा, असं आपण म्हणतो का? निश्चितच नाही. का नाही म्हणत? कारण आपल्याला माहिती आहे अतिप्रमाणात आहार घेतला तर अपचन होईल आणि आपल्या शरीराला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आपण हे सांगतो की कमी प्रमाणात खा, मर्यादित खा, जेवढं शरीराला लागेल तेवढंच खा. त्याचप्रमाणे पाणी सुद्धा प्रमाणातच पिणं गरजेचं आहे, कारण पाण्याला सुद्धा पचवावं लागतं. पाणी सुद्धा शरीरात जाऊन पचतं आणि मगच ते शरीरामध्ये शोषलं जातं, त्याशिवाय पाणी शोषलं जात नाही. म्हणून पाणी पचवायला जी ताकद लागते ती ताकद जास्त प्रमाणात पाणी पिल्याने वाया जाते आणि ज्या वेळेला तुम्ही अन्न घेता त्यावेळेला पचवण्यासाठी जी ताकद असते ती कमी पडते आणि जे घेतलेलं अन्न आहे ते नीट पचत नाही आणि त्यामुळे शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की पाणी जे पिण्याचं प्रमाण आहे ते कमी ठेवा, मर्यादित ठेवा, याने तुमचं आरोग्य चांगलं टिकून राहील. तर मग आता लक्षात घ्या, तुमच्या माहितीतले जितके लोक अतिप्रमाणात पाणी पित असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना पण समजू दे जास्त पाणी पिण्याचे काय धोके आहेत ते, म्हणजे तुम्ही त्यांचं आरोग्य सांभाळाल. तुमच्या प्रियजनांमधलं जर कोण असेल तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तरी सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि आयुर्वेदासंबंधी अशीच योग्य माहिती, शास्त्रीय माहिती आणि ग्रंथातली माहिती तुम्हाला पाहिजे असेल, मिळवायची असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, ज्याच्याने आम्ही जेव्हा जेव्हा ही माहिती पुरवू तेव्हा तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येतील. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.